नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. महाराष्ट्रातील एक खंबीर नेते, महाराष्ट्र एकीकरण आंदोलनातील अग्रगण्य असे भाई उद्धवराव पाटील यांची 2 दिवसापूर्वी 40वी पुण्यतिथी होती आणि या पुण्यतिथीनिमित्त छत्रपती शिवाजी हायस्कूलच्या प्रांगणात त्यांच्या अर्धाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अनेकांनी त्यांना अभिवादन केलं. यावेळी झालेल्या कार्यक्रमात हरिभक्त पारायण ॲडव्होकेट पांडुरंगजी लोमटे यांनी उद्धवराव दादा पाटील यांच्या कार्याचा आपलं मनोगत व्यक्त करताना गौरव केला. या कार्यक्रमासाठी सर्वच प्रमुख पक्षांचे जिल्हा आणि शहरातील पदाधिकारी, त्याचबरोबर जनताही मोठ्या संख्येनं उपस्थित होती. सध्या जिल्ह्यात 2 घोटाळ्याबाबत चर्चा सुरू आहे. एक आहे तुळजाभवानी मंदिरातील घोटाळा आणि दुसरा फार वर्षापूर्वी नोएडा टोल प्रकरणात झालेला अपहाराबाबतचे उस्मानाबाद जनता सहकारी बँकेबद्दलचा घोटाळा. तुळजाभवानी मंदिरातील घोटाळ्यासंदर्भात एक याचिका दाखल करण्यात आली होती आणि या याचिकेवर गेल्या 2 महिन्यापूर्वी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं संबंधित याच्या अपहार प्रकरणात जे गुंतलेले आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करा असा आदेश दिला होता. मात्र या संदर्भात अद्याप गुन्हाही नाही आणि पुढचा तपासही सुरू नाही अशी अवस्था आहे. तर उस्मानाबाद जनता सहकारी बँकेच्या संदर्भात गेली 2-2.5 दशकापासून सतत हे चालू आहे. या नोएडा टोल बॉन्डच्या घोटाळा प्रकरणात काही दिवसापूर्वी एका बँकेच्या सदस्यानं मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली होती आणि त्या काही वर्षा म्हणजे एक दीड वर्षापूर्वी याचिका दाखल केली होती आणि त्यात या घोटाळ्यात सहभागी असणाऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करा असा उस्मानाबाद पोलिसांना आदेश दिला होता. त्या अनुषंगानं 2023 साली गुन्हाही दाखल झाला. मात्र या गुन्हा दाखल झाल्यानंतर पुढं काय झालं याबाबत उच्च न्यायालयात याचिका दाखल करणारेही संभ्रमात आहेत आणि याबाबत चर्चा करणारे लोक पण संभ्रमात आहेत. त्यामुळं त्याच याचिकाकर्त्यांनी परत औरंगाबाद खंडपीठात या संदर्भात याचिका दाखल केली आहे. या दोन प्रकरणाच्या याच्यावरून असं दिसतं की उस्मानाबाद पोलीस प्रशासन उच्च न्यायालयाच्या आदेशाकडे दुर्लक्ष तर करत नाही ना, अशी दबक्या आवाजात चर्चा पण ऐकू येते. असं आज इफको या केंद्र शासनाची अंगीकृत खत कंपनीच्या वतीनं ड्रोनद्वारे खताच्या पेरणीचा शुभारंभ धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाला जिल्हा कृषी अधीक्षक, तालुका कृषी अधिकारी आणि याचबरोबर या कंपनीचे प्रतिनिधी आणि खत विक्रेतेही उपस्थित होते. <clears throat> परवा कळंब तालुका पत्रकार संघाच्या वतीने विठ्ठल रुक्मिणी अन्नदाता पुरस्कार खेरडा तालुका कळंब येथील अजमेर शेख यांच्या कुटुंबियांना प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार विदर्भ, मराठवाड्यातील नांदेड, परभणी आणि इतर भागातून जे कळंब मार्गे दिंड्या, पालख्या आणि वारकरी मार्गस्थ होतात त्यांना जे अन्नदान करतात त्यासाठी हा पुरस्कार दिला जातो. परवा हा पुरस्कार कळंब येथील <clears throat> Dnyaneshwar बालक आश्रमाच्या प्रांगणात वितरित करण्यात आला. कार्यक्रमाला कळंब पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सानप, डॉक्टर रमेश जाधवर, हब प महादेव महाराज अडसूळ हे प्रमुख पाहुणे म्हणून, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून कळंब तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष अशोक शिंदे हे होते.
या कार्यक्रमाला कळंब शहर आणि तालुक्यातील बहुसंख्य पत्रकार उपस्थित होते. हा गेल्या 5-6 वर्षापासून कळंब तालुका पत्रकार संघ दरवर्षी हा पुरस्कार देत असतो. इकडे <clears throat> जिल्ह्यात गेली 4 दिवसापासून सर्वदूर कुठे तुरळक, कुठे रिमझिम तर कुठे मोठा पाऊस पडत आहे. त्यामुळं खरीपाची पिकं जोमात आहेत आणि शेतकरी आणि जिल्ह्यातील जनताही अगदी आनंदित आहे. तुर्तास एवढंच. धन्यवाद.